भारतीय जनता पार्टीचा एकच चर्चा, एकच चर्चा, भारतीय जनता पार्टीचा
विजय असो. युवा मोर्चा. युवा मोर्चा. विजय असो. आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून अख्ख्या राज्यामध्ये नवीन सदस्य नोंदणी अभियान भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. तर देशातील एक नंबरचा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे. त्याचे सभासद नोंदणी होण्यासाठी युवा मोर्चाच्या वतीने अख्ख्या राज्यामध्ये युवा मोर्चाचं सदस्य नोंदणी अभियान चालू आहे. पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून पूर्ण जिल्ह्यामध्ये आत्ता खडकवासला असेल, भोर असेल, वेल्हा असेल, मुळशी असेल, त्याचबरोबर पुरंदर तालुका असेल, दौंड असेल, इंदापूर असेल, बारामती असेल, संपूर्ण ठिकाणी प्रत्येक महाविद्यालय, कॉलेज असतील त्याच्या बाहेर युवा मोर्चाचे कॅम्पिंग चालू आहे आणि नवीन सभासद नोंदणी अभियान चालू आहे. आता आम्ही सासवड शहरामध्ये आहे. सासवड शहराच्या या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी नवीन सभासद नोंदणी अभियान भारतीय जनता पार्टीचं चालू केलेलं आहे. तरी जास्तीत जास्त 50,000च्या संख्येपर्यंत आम्ही नोंदणी अभियान या जिल्ह्यातून करू, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टीचा एकच चर्चा,
युवा मोर्चा. आज सासवड या ठिकाणी भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियान चालू केलेलं आहे. हा बूथ आत्ताच 2 तासापूर्वी आम्ही चालू केलेला आहे आणि 2 तासामध्ये साधारण 100पर्यंत सदस्य नोंदणी आम्ही केलेली आहे. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष साकेतदादा जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली, तसंच आमच्या तालुक्याचे अध्यक्ष दिलीपप्पा कटके यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सासवडमध्ये करत आहोत. कमीत कमी 1000 सभासद आत्ता 2 तासात म्हणजे 4 वाजेपर्यंत किंवा 5 वाजेपर्यंत करू अशी गवाही आमच्या जिल्हाध्यक्षांना देतो. आणि त्यांना सदस्य व्हायचं असेल त्यांनी 8800002024 या नंबरवरती मिस कॉल द्यावा किंवा ज्यांना जमणार नाही आमच्या स्टॉलवरती येऊन त्यांनी सभासद व्हावं ही नम्र विनंती करतो.
मागील आठवड्यामध्ये प्रदेशचं अधिवेशन झालं, त्यामध्ये सदस्य नोंदणी अभियान म्हणून कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये आमचे आमदार विक्रमदादा पाटील आणि भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष अनुपजी मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यशाळा झाली. त्या कार्यशाळेमध्ये सदस्य नोंदणी कसे वाढवायची या संदर्भात आम्हाला मार्गदर्शन केलं. त्या कार्यक्रमाच्या मार्गदर्शनामुळे आम्ही आत्ता तालुका जिल्हाध्यक्ष साकेतदादा जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली, तालुका अध्यक्ष युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष पकटते यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज सासवड येथे वाघेरी कॉलेज आणि पुरंदर हायस्कूल कॉलेज या ठिकाणी आम्ही सभासद नोंदणी केली.